सुंदर कथा आहे आणि सुंदर कांडातील हा विषय म्हणजे शेवटचा कळसाध्याय. आणि कळसाध्यायामध्ये अतिकाया नावाचा राजा रावणाचा धाकटा मुलगा आहे बरं का, आखेयाच्या नंतरचा. तो बोलतो, रावणा, प्रथम नमस्कार राजा रावणाशी आहे, दुसरा नमस्कार इंद्रजिताशी आहे, तिसरा नमस्कार जनप्रजेशी आहे. जनसभांच्या सर्व प्रधानांना माझं एकच म्हणणं आहे, तुम्हाला जीवनामध्ये सुख प्राप्तीची गरज असेल, आयुष्य जगण्याची गरज असेल, तर एका प्रभू रामचंद्राला सीता माता घेऊन शरण गेला तर त्याच्यामध्ये तुमचं कृत कल्याण आहे, असं अतिकाया बोलत आहे.
श्रीराम श्री गुरु शरण सीतार्पित आपण, अक्षर अक्षक अक्षर राक्षस लंका भुवन, मुक्ती भुक्ती अनक्षय पूर्ण त्रिसत्य वचन हे माझे.
कारण वत्री सत्यवचन होय हे माझे. राजा असणारा अतिकाया बोलू लागलेला आहे, प्रभू रामचंद्राला शरण जाणे, सीता माता आणखी समर्पण प्रभूची वस्तू प्रभूंना द्या, भक्ती मुक्ती फुकासाठी सर्व चालत येतील आपल्या घरी. कारण चोरी मारी परदारी परश्री अभिलाष परधनावरती अभिलाष ठेवल्याच्या नंतर जीवनाची विलय वाट लागते, कुळासह कुल निर्दळन होण्याची शक्यता आहे. त्याच्याकरता रावणा शेवटचा ऐका, प्रभू रामचंद्राला शरण जा, मनोन या शरण जावे सर्व भावी देवाशी, तो हा उद्धरील पार भव दुस्तर नदीचा, असं अतिकाया बोलू लागलेला आहे.
सीतार्पणी आपण श्रीराम रिगता शरण, स्वप्नी नाही जन्म मरण, परम कल्याण कीर्ती.
अतिकीर्ती परम कल्याण बिभीषणजी प्रभूला शरण गेले. तुम्हाला कदरून किती समजून सांगण्याचा प्रयत्न केला, तुम्ही ऐकलं नाही. पण प्रभूला जर शरण गेलात, बहु आहे करुणावंत अनंत हे नाम जातो, हा उद्धरील पार भव दुस्तर नदीचा. रामचंद्र प्रभूच्या आणखी चरणावरती नतमस्तक झाले, तुम्ही नम्रता बाळगली आणि तर मग महाराज पुनरुपी जन्मम पुनरुपी मरणम जननी जठरी शयनम पुन्हा पुन्हा, अशा प्रकारचे जे फेरे आहेत ना, त्या फेऱ्यामधून तुम्ही मुक्त व्हाल. असं असणारा आपली काया धाकटा मुलगा राजा रावणाशी वडिलाला भावाला सर्व जनसभेला सांगू लागले.
ऐसे स्वहिताचे उत्तर स्वयं मानी दश शिर, प्रधान न मानी ती कुमर, मरणार तू रवून माझे.
कारण मरणार ते उन्मत्त आहे. राजा रावण मानत नाही, कारण पायली भरून आलेला माणूस काही केलं तरी ऐकत नसतो, त्याचं संपलेलाच नाही. पंच उन्मत्त आहे, धन उन्मत्त आहे, बल उन्मत्त आहे, गज उन्मत्त आहे, काम उन्मत्त आहे. अरे त्याला असणारा अंतकरणामध्ये पंच विषयाने तो गिळलेला आहे. रूप, रस, शब्द, स्पर्श आणि गंध. रूप नावाचा विषय, सीतेविषयी त्याच्या मनामध्ये फिट बसलेला आहे. राजा रावणाला एवढं जरी सांगितलं, ती काया म्हणतोय बाबा शेवटची विनंती आहे, जगा नसता मारा. अरे जाता जाता एकच सांगतो, प्रभू रामचंद्राला शरण जा, कारण परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण. देवदेवाला किंमत नाही, तुम्ही देवाशी विरोध केलेला आहे.
मदन मत वन धनन मत बळन मत राजन मत अति गर्वे गर्व मत पंच नमंत मरणार्थी.
परत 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 बोल द्या नमनार्थी. हे काय?
मदन मत उत्तर धनन मत बळन मत राजन मत अति गर्व गर्वन मत पंचन मत परणार्थी.
कारण पंच उन्मत्त, अरे तुम्ही मन उन्मत्त आहे, गज उन्मत्त आहेत, हत्तीसारखे मस्त झालेले आहेत, गर्वाने दाटून गेलेले आहेत, धनाने उत्पन्न आणखी उन्मत्त झालेला आहे. तुम्हाला धनाचा मद चढलेला आहे, आर्थिक बाजूचा मद आहे, ऐश्वर्याचा मद आहे, आणि त्यामुळे तुम्ही धर्म, नीती, चारित्र्य, संस्कृती ऐकायला तयार नाहीत, अधर्माने चालू लागलेला आहात. असा अतिकाया राजा रावणासह सर्व जनप्रजा, प्रधानमंत्री, सेवक इंद्रजितासह आणखी बोलू लागले.
पतंग दीपती झडपिती जळणी स्नेही बुडती तरी मागील झडप देती मरणमती उन्मत.
कारण गर्व, अरे पतंग असणारा दिव्यावरती मरण विसरून झडप घालतो, त्याला जळून मारावं लागतं. आणि महाराज सांगतात, आमिषाच्या विषयी गळगिळी मासा पुस फुटोनिया घसा मरण पावे. माशाला केवळ गळाला दवना खाऊन पाण्यामध्ये टाकल्याबरोबर त्याला वाटतं मला काहीतरी खायला, खाण्याच्या लालचीनं जातंय, नरड्यात गळा अडकतोय, मरावं लागतंय. तसा तुम्ही विषय उन्मत्त आहात. विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, विषय तो गोड जीवाशी झाला. ही अवस्था तुमची झालेली राजांनो, असं बोलत असलेला अतिकाय.